आज मी एका पवित्र ठिकाणी आलो. कोल्हापूर पुरोगामी विचाराचे शहर म्हणून ओळखलं जातं, अशाच ठिकाणी मी आज आलो आणि इथे एक पुस्तकाचा फार मोठा स्टॉल आणि दुकान पाहिलं आणि त्याच्यावरचाच व्हिडिओ आज मी तुम्हाला माहिती देत आहे. मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, जो पुस्तक वाचतो तो ह्या देशामध्ये टिकतो, असे अनेक सुविचार विचार आहेत. जो पुस्तक सातत्यानं वाचन करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, हा जर पुस्तकाच्या बद्दल कुठलंही पुस्तक घ्या, लहान मुलापासून तुम्ही कुठेही जावा, हे लहान मुलापासून आहे बरं का. प्रत्येक तुम्हाला आता इथून सुरुवात करतो. हे प्रत्येक हे बघा, असे अतिशय चांगले पुस्तक आहेत मित्रांनो. हे पुस्तक हे पाहिल्यानंतर मी या ठिकाणी आलो आणि असं मन भरून गेलं. कसं आहे, ज्यांनी पुस्तक वाचतात ते अशा ग्रंथालयाचं कधीच स्तुती करू म्हणजे त्यांचे एक स्वर्ग म्हटलं तरी पुस्तकाचं त्यांना एक फार मोठा आधार मिळतो मित्रांनो. आता आपण इथं पुढं जाऊ. बघा, हे पुस्तकच आहेत आणि हे जे पुस्तक आहेत ना मित्रांनो, लहान मुलांचे कथा ही सांगितले ना, त्याच्यावर 20% डिस्काउंट असतो. असे मोठे कादंबरी घेतली 50% त्याला डिस्काउंट आहे. इकडं जर आपण हे अशी पुस्तक घेतली तर साधारण 25% डिस्काउंट आहे. हे मुंबईच्या साईडचे उत्तर भारतातले आहेत, त्यांना जास्त मराठी येत नाही मित्रांनो, पण सेवा अतिशय प्रामाणिकपणानं करतात. आत खूप मोठा आहे मित्रांनो. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं, अनेक असे संविधान. बघा, हे जो आपला भारत देश अखंडपणे चालतो, हे भारताचे संविधान, हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. प्रत्येकाने त्याच्यावर वाचन केलं पाहिजे आहे. बरेचसे ऐतिहासिक आहेत. तिकडली जी रांग आहे, आता मी फिरलेलो आहे, त्या रांगेमध्ये इंग्लिश बुक आहेत, म्हणजे कादंबऱ्या मोठ्या लेखकांच्या आहेत, विचारांवाल्यांच्या आहेत. त्या मागच्या साईडला जे पडदा दिसतो तिथं जे बोर्ड आहे त्या पड्याला जे टॉल आहे ते हिंदी पुस्तकातलं आहे. आणि इकडं जे तरुण वर्ग आहेत त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे लाईन ठेवलेली आहे मित्रांनो. अतिशय सुंदर आणि अतिशय चांगली पुस्तक मित्रांनो. हे पुस्तकाचे भंडार आहे मित्रांनो. अवश्य आपण कोल्हापूरला आलो, ह्या बसस्टँडला चिटकून एक मोठा हॉल आहे. ह्या हॉलची स्थापना झालेली आहे 1934 साली आणि त्या हॉलमध्ये ही मित्रांनो पुस्तकं आहेत. समोर आमचे मित्र परमेश्वर सलगर आहेत, ते पुस्तकं चेक करतात, त्यांना जे पुस्तक घ्यायचं आहे ते आहे का बघतात.
अतिशय चांगले मित्रांनो, तुम्ही कधी कोल्हापूरला आले की मी आज इथले 3 पुस्तक घेतलेले आहेत. आता ते वाचल्यानंतर तुम्हाला त्याचा अभिप्राय नक्की दिला जाईल. इतकं अनेक पुस्तक घ्यावं असं वाटतं, पण मित्रांनो आपल्या सोलापूर, सांगोला, पंढरपूर ह्या भागातून जे येतात ते रेल्वे स्टेशन बी इथं जवळच आहे मित्रांनो. जरी आपणाला वाटलं की आपणाला एक प्रेरणा आहे आणि पुस्तक हे खरा मित्र आहे, कधी फसवणूक करत नसतं. कारण का रस्त्यावरचा मैलाचा एक दगड असतो, त्याच्यावर एकदा लिहिलं की उदाहरणार्थ पंढरपूर इथून 250 किलोमीटर आहे, कैक पिढ्या त्या दगडावर नाव असतं, त्याच्यात तो बदल करत नसतो, तो प्रामाणिकपणे असतो. तसंच पुस्तकसुद्धा मित्रांनो अतिशय प्रामाणिक आहे. अतिशय आता ही इंग्लिश पुस्तक आहेत, जास्त आपणाला इंग्लिशचं नॉलेज नसल्यामुळं आपण हे मोठी मोठी पुस्तकं आहेत एवढं सांगू शकतो. आणि एक लहान मुलांनाच प्रेरणा देण्यासाठी छोटे छोटे सुविचार विचार त्यासाठी आता हे पावनखिंड रणजित देसाईंनी लिहिलेलं पुस्तक आहे मित्रांनो. असे अनेक आहे, पांढरे ढग आहेत. हे बघा, हे वीस खांडेकर हे ह्यांना फार मोठा एक लेखकाच्या क्षेत्रातला पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो. असे अनेक पुस्तक या ठिकाणी अप्रतिम पुस्तक आहेत. आणि कोल्हापूरला कधी जरी आला तरी आपण हे पुस्तक, आता हे हिंदीमधून पुस्तक आले जे विचार आहेत हिंदी लोकांचे मोठे प्रसिद्ध आहे, त्यांच्यासाठी हे आहेत, हिंदी वाचकांसाठी आहेत. अप्रतिम मित्रांनो, आपण अतिशय छोटे आहात, आपण सांगतो मला पुस्तक वाचण्यासाठी वेळ मिळत नाही. मित्रांनो, ह्या देशातला फार मोठं राजकारणातलं एक वलय असलेले आदरणीय पवारसाहेब पुस्तक हातात घेतल्यानंतर पूर्ण एंड होस तर ते पुस्तक वाचतात, ही खासियत आहे त्यांच्या एवढं तर आपण बिझी नाही. हजारो नाही करोडो लोकांना ज्यांनी रोजगार उद्योगधंदे मार्ग दाखवला त्यांच्या एवढं जर आपण व्यस्त नाही, ते अप्रतिम पुस्तक वाचतात. पुस्तक का शेवट ते म्हणजे त्यांचं वाचन प्रचंड मोठं आहे मित्रांनो. हजारो शेकडो पुस्तक ह्या ठिकाणी, तुम्ही कधीही आला तर कोल्हापूर बसस्टँड शेजारी हे पुस्तकाचं स्टॉल आहेत आणि हे कायम चालू असतात. सकाळी आपण त्यांच्या दादा संगट बी बोलू आपण, सकाळी जे उघडतात ते संध्याकाळपर्यंत असतात. अप्रतिम पुस्तकाचं भंडार आहे मित्रांनो, कधीही या आणि स्टॉक भरपूर इथं शिल्लक आहे. महिला विभाग महिलांसाठी बघा, हे फक्त महिला जे वाचक आहेत ना, त्यांच्यासाठी हे एक विभाग आहे. काय म्हणजे आता ज्याला जे आवडतं, 9 महिने 9 दिवस गर्भसंस्काराचे हे अशी माहित्या अनेक आहेत मित्रांनो. पुस्तक अप्रतिम पुस्तक आहेत. तुम्ही हे पुस्तक अवश्य घेतले पाहिजे ते आणि आपल्या ज्ञानात भर केली पाहिजे. हे ज्ञान कधीच वाया जात नसतं मित्रांनो. ज्ञानाचा आपणाला नक्की फायदा होतो. पहिल्यांदा मी एवढा मोठा हॉल आणि एवढा मोठा स्टॉल पहिल्यांदा बघितला म्हणून मित्रांनो मी व्हिडिओ बनवतोय. आज या ठिकाणी एक पुस्तकप्रेमी आलेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. काय नाव आहे दादा तुमचं?
माझं नाव सतीश कदम.
कुठले प्रॉपर?
प्रॉपर तुळजापूर.
मग आमच्या इकडले धाराशिवचे.
हां, धाराशिव.
मग आज इकडं का आलता आपण?
मी इकडं पॉलिश फरशीचा व्यवसाय असल्यामुळे इकडंच राहतो.
हां.
20 वर्ष झालं.
20 वर्षे. मग आज ह्या वाचनालयात म्हणजे बुक खरेदी करण्यासाठी आलाय का?
हा, बुक आवडलं तर खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
बरं. हे पुस्तक कधी चालू होतं स्टॉल?
स्टॉल ही पुस्तकं सकाळी 8 वाजता ते रात्री 8 वाजेपर्यंत चालू असतं.
12 तास चालू राहतं.
12 तास चालू असतं.
पुस्तक खूप छान आहे ते का इथं?
हां, पुस्तक खूप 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 चांगले आहेत.
मी आज जे पुस्तक खरेदी केलं, मी मिनल पवार हे केलेलं आहे खरेदी मित्रांनो. बघा, हे एक केलेलं आहे, वेळ, यश, असे 3 पुस्तक केलीत खरेदी मित्रांनो. हे 750 रुपयाचं बिल झालेलं आहे आणि 15% मला डिस्काउंट दिलेला आहे मित्रांनो. अतिशय छान पुस्तक आहेत. आता ह्याच्यावर आपण स्टडी अभ्यास करू. आणि आवर्जून तुम्ही कोल्हापूरला आला, ज्योतिबाला आला, देवीचं दर्शन घ्यायला आला तर आवर्जून इथं बसस्टँड शेजारीच हा मोठा शेड आहे, असा प्रचंड मोठा शेड आहे आणि त्या शेडमध्ये हा स्टॉल सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत चालू असतो. आपण अवश्य भेट देऊन आपणाला जे लागेल ते पुस्तक खरेदी करायचे मित्रांनो. अप्रतिम, जे आपण कधी कोणत्या लेखकाचं नाव ऐकलं नाही त्या लेखकांचे पुस्तक आणि अप्रतिम पुस्तक इथं आहेत मित्रांनो. मला आज हे या ठिकाणी आल्यानंतर इतका आनंद वाटला. तुम्ही प्रत्यक्ष या, इथं आनंद घ्या आणि पुस्तक घ्या, ज्ञान वाढवा. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.